राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील औसा या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती औसा या ठिकाणी आज आवक सहाशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वतंत्र चार हजार दोनशे एकोणऐंशी रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त चार हजार तीनशे सत्तेचाळीस रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.